चला गोलंदाजी ट्रॅकवर आपण खऱ्या अर्थाने पाहिलं गेलं तर अतुल, राहुल आणि बाला ही जोडी पाहतोय. पहिलाच बॉल जबरदस्त फटका एक्झिक्यूटिव्ह केलाय आणि बॉल पाठवून दिलाय बाउंड्री लाईनच्या बाहेर. आलाय भव्य चौकार, चौकार चौकार ठोकलाय चौकार. सुटली सुटली गाडी सुटली. चला चौकार. पुन्हा एकदा रिवर्स, रिवर्स खेळतोय. दुसऱ्या बॉलवर मात्र इथे कमबॅक करताना आपण पाहिलं. थोडं शिंगाने 4 धावा टीमच्या. अडवा बॅटने प्रहार केला आणि बॉल पाठवून दिले बाउंड्री लाईनच्या बाहेर. आलाय भव्य चौकार. डीजे मनोज, डीजे मनोज कुठे? अंपायर येऊन आहे. No ball. Okay DJ Manoj झोपला का काय? नो बॉल नाहीये. चला चेक केलंय. नाही, चला नो बॉल नाहीये. थोडस काक्ष असेल तरच चेक केले जाईल. जबरदस्त ठोकलाय, ठोक ठोक.
ठोकला चौकार, आलाय 16 धावा. हा क्वालिफाय साठी एक रिव्ह्यू दिलाय. ओके, एक रिव्ह्यू आहे पंच, एक रिव्ह्यू दिलाय आपण, एक रिव्ह्यू दिलाय त्यांना. ओके, जर एकच रिव्ह्यू असेल हा, व्हाईट बॉल असेल. 17 धावा.
ते काय त्याला उलट.
आडवा बाटने
आता लाटाच्या मागे लागायचा काटा के नाही.
त्यांनीच टाकली.
17 17 17
अरे 18 झाले माझ्या इथं मला बॅट्समनचं नावच माहित नाही तर कसं काय? 18 झाला.
18 18. ओके 18.
बॅट्समन कोण आहे? दोन बॅट्समन
झोप आले झोप.
झोपाले बाकी काय नाही. डोलं बारीक झालं. Day night day night day night, पैसा पाहिजे पैसा.
कोणी पण कोणते घालून येत आहे.
बळा
नसीब गांडू तो क्या करेगा.
आधीच घराचे वासे फिरलेत, आता घर देखील फिरायला सुरुवात झाले. आधीच कर्ज बाजारी, त्यात आणखीन उसने शेजारी. हा आलाय नशिबाचा चौकार आणि चौकाराच्या मदतीने धावफलक पुढे सरकते. ओहो, यावेळी दमदार.
विशाल मोरगेला यानेच काढलं ना.
30 धावा टीमच्या स्कोर कार्डवर. राहुल जबरदस्त फलंदाजी या मॅच मध्ये करताना.
30 झालं.
राहुल याच्यासाठी ज्याने जबरदस्त फलंदाजी केली त्यासाठी सन्माननीय मोरेश्वर निमसे सर याचकडनं 500 रुपयाचं कॅश प्राईज झालंय. 11 बॉल 30 धावांची खेळी त्याच्या बॅटमध्ये आपण पाहतो जबरदस्त. ओहो, यावेळी शेवटच्या बॉलवर घेतले विकेट.
त्यांना लगेच त्यांनाच बोलतो का काय करतो?
32 पाहिजेत, 32.
जा ना, त्यांनाच बोलव ना, देऊन टाक त्यांच्या हस्ते.
राहुल या आपलं कॅश प्राईज घेऊन जा,
ठेवायचं नाही, ठेवायचं नाही.
आलंय ते घेऊन टाक. मॅच नंतर मॅच 12 बॉल आणि 32 धावांची आवश्यकता असेल मॅच मध्ये.
12 बॉल आणि 32 धावांची आवश्यकता असेल मॅच मध्ये जिंकण्यासाठी.
बॉलर कोण आहे रे?
BEDISAGAON आणि त्यांच्या अगेन्स्ट
कुणाल.
VADEGHAR संघाला पाहतोय. शापूर विभागातील एक संघ आणि कल्याण विभागातील एक संघ, दोन संघांच्या दरम्यान ही मॅच आपण पाहतोय. कल्याण की शापूर, शापूर की Kalyan. Game is on. White ball, जबरदस्त फटका, ठोकलाय चौकार. ऍक्शन रिप्ले मध्ये पाहू शकाल, जबरदस्त चौकार ठोकला, क्लासिकल शॉट चमत्कार इथे पाहायला मिळतोय. 11 बॉल आणि 27 धावांची आवश्यकता असेल अजूनही. ओहो, यावेळी जबरदस्त फटका आडव्या बाटने. 10 बॉल आणि 26 धावांची आवश्यकता.
3700 आता किती 10 ते
ते 10 तरी कला जागे अजून.
10 बॉल आणि 26 धावा जिंकण्यासाठी. ओहो, या मॅच मध्ये टर्निंग पॉइंट. पंजा आहे ना यो?
वाईट आहे का?
व्हाईट प्लस 4 ना पंच? ओके, व्हाईट प्लस 4 आलाय पंजा. 11 धावा टीमच्या स्कोर कार्डवर. आता या मॅच मध्ये जिंकण्यासाठी 10 बॉल आणि 21 धावांची आवश्यकता असेल. 9 बॉल 21 धावा. व्हाईट बॉल, 9 बॉल आणि 20 धावांची आवश्यकता. 9 बॉल 20 धावा.
व्हाईट बॉल आणि 9 बॉल आणि 19 धावा, 13 धावा टीमच्या स्कोअर कार्डवर. जबरदस्त कामगिरी. 9 बॉल आणि 19 धावांची आवश्यकता. ऑन ड्राईव्ह केला, या फटका एक्झिक्यूटिव्ह केला आणि तोपर्यंत एक सिंगल देखील ती कंप्लीट झाली आणि एका सिंगलच्या मदतीने धावफलक 14 याकडे जाऊन पोहोचलाय. 8 बॉल आणि 18 धावांची आवश्यकता मॅच मध्ये असेल. ओ यावेळी पुन्हा एकदा मॅच मध्ये कमबॅक. 7 बॉल आणि 14 धावांची आवश्यकता असेल मॅच मध्ये. जबरदस्त फटका. 7 बॉल आणि 14 धावा. ओ या मॅच मध्ये पुन्हा एकदा कमबॅक, कमबॅक आणि कमबॅक. 6 बॉल आणि 10 धावांची आवश्यकता. मॅच मध्ये घडेल काय, मॅच मध्ये बिघडेल काय? येणारे 6 बॉल आणि 10 धावा. 6 बॉल 10 धावांची आवश्यकता मॅच मध्ये. सध्याच्या घडीला विचार केला धावफलक 22 या आकड्यावर जाऊन पोहोचलाय आणि नक्कीच 6 बॉल 10 धावा. एकाला रोखावे लागेल, एकाला ठोकावे लागेल. मॅच मध्ये घडेल काय? क्रमांक 2च्या षटकामध्ये ज्याने मात्र जबरदस्त फलंदाजी केली आणि नक्कीच तो राहुल गोलंदाजी ट्रॅकवर. पहिलाच बॉल ऑन साइडला, पॉवर पॅकचा पॉवरफुल it's a maximum, पण आले विकेट.
प्रथमेश आला.
5 बॉल आणि 10 धावा. प्रथमेश न्यू बॅटर मैदानामध्ये एंटर होताना बॉलतोय. 5 बॉल आणि 10 धावांची आवश्यकता. चला मॅचला होऊ द्या सुरुवात. 5 बॉल 10 धावा.
जबरदस्त फटका, एक सिंगल कंप्लीट आणि 4 बॉल 9 धावा. एखादा चौकार मॅच मध्ये पुन्हा एकदा कमबॅक करून देईल. एखादा डॉट बॉल मॅच मध्ये कमबॅक. ओ यावेळी जीवाच्या आतंकीने, जीवाच्या आतंकीने बॉल अडवला गेला. या मॅच मध्ये 2 धावा कंप्लीट. पुन्हा एकदा मॅच मध्ये शिरकाव मजबूत होतोय. 3 बॉल 7 धावा ठोकल्या जातील की रोखल्या जातील? 25 धावा टीमच्या स्कोअर कार्डवर आणि 3 बॉल 7 धावांची आवश्यकता मॅच मध्ये. 2 बॉल 7 धावा, 2 बॉल 7 धावांची आवश्यकता या मॅच मध्ये. आता घडेल काय? एखादा मोठा फटका आला तरच मॅच मध्ये कमबॅक करू शकतो. ओ हो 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 हो, पुन्हा एकदा मॅच मध्ये कमबॅक, कमबॅक, कमबॅक आणि कमबॅक. हा आलाय चौकार आणि चौकाराच्या मदतीने आता मात्र मॅच मध्ये पुन्हा एकदा कमबॅक करताना जेव्हा बॅटिंग करणाऱ्या टीमला पाहतोय. 1 बॉल आणि 3 धावांची आवश्यकता असेल. 1 बॉल, 1 बॉल 3 धावांची आवश्यकता मॅच मध्ये. नक्कीच थोडस इथे दबावपूर्ण कामगिरी दोन्ही टीमवर असेल. एका साईडला विचार केला तर नक्कीच काय चाललं असेल बॅटरच्या मनात, काय चाललं असेल गोलंदाजाच्या मनात. 1 बॉल 3 धावा, चौकार येतोय की 3 धावा? जबरदस्त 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 स्वीजिटचा फटका खेळून या मॅच मध्ये विजय संपादन केलाय.